भर पावसात लगीन, ऊन पाऊस आणि तुळशीचा लगीन. मंगल सावधान. गोविंदा. मी आता असं आहे आमच्याच गावात, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि असं आहे घराजवळ. नोव्हेंबर महिनो चालू असा. नोव्हेंबर महिन्यात थोडीशी थंडीची चाहूल असता, पण ह्या महिन्यात अजूनही पाऊस पडता असा बऱ्यापैकी असो. आणि आज असा तुळशीचा लगीन. ऊन पाऊस आणि कोल्याचा लगीन असा म्हणतात, पण आज चित्रच काही वेगळा असा. ऊन पाऊस आणि असा तुळशीचा लगीन. आमच्याकडे असो मांडव वगैरे काय घातलेलो नाही हा. उन्हाळ्यात मी मस्त की सावळांचो मांडव घालतोय नारळाच्या झाडाच्या. आणि तुळशीचा तयारी सगळी झालेली असा लग्नाची. आणि पाऊस पडता म्हणून थोडंसं असं मांडव घातलं असं आहे, कारण नवरी भिजात म्हणान. पाऊस बारीक बारीक चालूच असा. तर सकाळी पूजा वगैरे केलं तुळशीची, गोडाधोडाचो नैवेद्य दाखवलो. आणि आता संध्याकाळी साडी वगैरे नेसवची असा. संध्याकाळी 8चो मुहूर्त असा. पाऊस बघूया काय करता तो. पाऊस जोर करूचो शक्यता असा. आणि ह्या पावसात बऱ्याच आम्हा शेतकऱ्यांचा नुकसान झालेला असा. बराचसा आमचा भात कापून झाला, पण बऱ्याच शेतकऱ्यांचा अजून भात कापूचा असा. त्याच्यामुळं तर ह्यो पाऊस जातलो कधी, ह्यो एक मोठा प्रश्नचिन्हच असा. ऊन पाऊस आणि तुळशीचा लगीन असा पद्धतीत आजचो तुळशीच्या लग्नाचो कार्यक्रम असा. बघूया. आता मी जातोय माळावर आमच्या, लग्नाक लागणारे चुरमुरे घेऊन येतोय. दरवर्षी आम्ही फोव कुटू, पण आम्ही भात जोडला तर अजून सुकवला पण नाही. तसा आणून भरून ठेवलेला, अजून नीटबीट करूचा असा. कारण एक दोन उन्हा लावूचे असत तेका, पण व्हायला असं काय कडक ऊन नाही. ऑक्टोबर महिनो पावसातच गेलो, आता नोव्हेंबर महिनो चालू असा, पण पाऊस काय जावचा नाव घेत नाही. बघूया कसा काय आजच्या या तुळशीच्या लग्नाचा कार्यक्रम होता तो. ऊन पाऊस आणि तुळशीचा लगीन. पाऊस बारीक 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 पडतात असा. आणि हय आमची तुळस मस्त की सजलेली असा, साडी वगैरे नेसान.
अलंकार वगैरे सगळे परिधान केलेले असत. वेणी वगैरे घातलेली असा, नथ वगैरे असा, मुखवटो मस्त की लावलेलो असा आणि वर असा मांडव. पाऊस पडता बारीक बारीक म्हणान. आता पूजा करून घेऊया, नंतर लगीन लावूया तुळशीचा. पूजा करून घेऊया, बत्ती वगैरे पेटवूया, अगरबत्ती लावूया, पूजा करूया. पाऊस पडतात असा. आता पूजा करून घेऊया. पूजा केलेली असा आणि गुळाचो नैवेद्य दाखवलेलो असा. आता नवरेक म्हणजे तुळशी हळद चढवची असा. हळद लागली हळद लागली हळद लागली हळद लागली असा गाणा म्हणा भया. तुळशी हळद चढवतो असं. जशी हळद चढवतो तशी सकाळी हळद उतरवची लागता. बारीक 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 पाऊस पडता असा. बारीक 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 पाऊस पडता असा. काय सांगायचा या पावसाक. चला सगळीकडे धूमधडाक्यात तुळशीची लग्ना लावतो असत. मी आपली तयारी करूया. नवरी आमची सजलेली असा आणि आता मंडळी येतली असत. सगळ्यांका अक्षदा देऊया. आणि पावसाची पण हजेरी असा. पाऊस पडता असा. मंडळी अक्षदा घ्यावा. पाऊस पडता असा, अक्षदा घ्यावा. ए नवरा मुलगा छत्री असून येता. अरे रे <laughs> नवऱ्या मुलगाची एंट्री भारी झालेली असा. छत्री चल बा चल, माळे उभं राहू.
असे धरून राहा.
हे धेडो धेडो भारी अरे येतो. <laughs> ए
अशी धरून राहायची आता.
हा मग चल बा चल बा, माळे उभं राहू. भर पावसात लगीन.
अशी पकडून राहताय त्या गावात.
हा ऊन पाऊस आणि तुळशीचा लगीन.
त्याच्यापुढे उभ्या राहून बोला.
नवरो भिजत नाही ना? बघ, बरोबर हा. पाट आज पाठी घे. अरे, अक्षता घ्या.
अक्षता.
हा, सुरुवात करा.
शुभमंगल.
सावधान. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं ओम विनायकमहं. वर दरवाज.
लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं
विघ्नेश्वरं ओदरं
ग्रामे रांजण नामके गणपती
कुर्यात् सदा
मंगल शुभमंगल.
सावधान.
गंगा सिंधू
सरस्वती स यमुना गोदावरी नर्मदा
कावेरी
शरयू महेंद्र तनया
चर्मवती
वेदिका
क्षिप्रा वेत्रवती
सुरनदी तनया गंडकी
ख्याता पूर्णा पूर्ण जले समुद्र
सरिता
कुर्यात्
सदा मंगलं शुभलग्न सावधान.
आली
लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गृहस्थे मधुपर्क पूजन करा. अंतस्फटा ते करा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा विउभी वादंत्रे बहुगर्भदान करणे
लक्ष्मीपते
शुभमंगल सावधान.
वाजव.
वाजवा, शाबास रे शाबास. हा. चुरमुरे उडवा, चुरमुरे उडवा. गोविंदा! लाईट बंद झाली ती. बंद, बंद झाली ती परत. हा, चुरमुरे देवा, चुरमुरे देवा.
हो ना. तुळशीचा लगीन तर झाला असा, पण पाऊस काय अजून जायत नाही असा. ऊन पाऊस आणि तुळशीचा लगीन असा हा समीकरणात ह्या लग्न झालेला असा. आता तरी बाबा पावसात जा तू, कारण तुळशीच्या लग्नाचे वडे खालस, चुरमुरे खालस. हा हा, जेवण कार्य आता पुढच्या घरात चाललेले असत सगळे वराडी.
मांडवात चालले मेला जेव पण घराकडे जेव मायला.
हा, मांडवात मांडवात चालले सगळे जेवणकारी. चला जेवक जाऊया आता मांडवात. तर अशा पद्धतीत भर पावसात लग्न लावलेला असा
घराकडे जेव कसे जाते ते. घाबरू गया तो एकदम मोठा
आमच्या तुळशीचा.
काळो धड पडत आहे.
तर पाऊस आता तरी जाय अशी आशा बाळगूया आणि पावसात आपल्या घरात जा. आम्ही आता चाललो जेवक मांडवात. चला.